नमस्कार मित्रांनो, मी आहे pani shodhak prakash jogekar. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी आलेला आलेला आहो अमरावती साईनगर साईनगर साई साईनगर या ठिकाणी. आणि हे आमचे पाहुणे आहे मनोजभाऊ मनवर, आमचे भावसासरे लागतात. त्यांचं इथे प्लॉट आहे. त्या प्लॉटवर त्यांना बोरचा पॉईंट घ्यायचा होता आणि <clears throat> जागा फार कमी होती, तरी पण इथे सुंदर असा बोरचा पॉईंट निघालेला आहे. जवळजवळ चार इंच पाणी लागण्याची शक्यता आहे. चार लाईन या पॉईंटला भेटलेल्या आहे. तर थोडक्यामध्ये मी तुम्हाला हा बोर मी कसा घेतला, कोण्या पद्धतीने चेक केला ते सांगणार आहे. तर मित्रांनो, ही आहे एक पहिली लाईन आपल्याला इथे मिळाली, उत्तर दक्षिण. त्यानंतर ही आहे दुसरी लाईन,
वर कर थोडंसं.
ही आहे पूर्व पश्चिमची लाईन. ह्या दोन लाईन इथे एकत्र आल्या. इथे या दोन लाईनचा क्रॉस झालेला आहे आणि क्रॉस झाल्यानंतर याच्या थोडंसं बाजूला जाऊन तिसरी लाईन आहे किंवा नाही हे पाहण्यात आलं. तर बघा मित्रांनो, तिसरी लाईन सुद्धा या पॉइंटला मिळालेली आहे. तिसरी लाईन इथून गेली आहे, तिसरी लाईन. आणि चौथी लाईन आहे किंवा नाही हे चेक केलं तेव्हा चौथी लाईन सुद्धा या पॉइंटला मिळालेली आहे. अशा प्रकारे चार लाईनचा क्रॉस आहे. माझा असा अंदाज आहे की जवळजवळ चार इंच, चार ते साडेचार इंच इथं पाणी लागावं जर चारी चारही लाईन खोडल्या तर. तर दोन लाईन जरी खोडल्या, तीन लाईन जरी खोडल्या तरी यांना भरपूर असं पाणी इथे मिळण्याची शक्यता आहे. तर हा बोर कधी करणार आहे तुम्ही? या या बरं
आज संध्याकाळी आज संध्याकाळी.
हा, आज संध्याकाळीच हा बोर करणार आहेत आणि याचा रिझल्ट याच व्हिडिओमध्ये टाकण्यात येईल आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्या अपलोड करण्यात येईल हा व्हिडिओ. तर तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट उद्या पाहायला मिळणार आहे सोबतच. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा आणि काय तुमची कमेंट्स याच्यावर? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.
हाय मित्रांनो, जसं काल आपण बघितलं आहे की काल prakash jogekar अं, या सरांनी आपलं पाणी पाहिलेलं आहे तिथेचा. हां, कालची तारीखच्या तारखेला बावीस एकला दोन हजार चोवीसला आणि आज आपण बोर करत आहे शिवनेरी बोरमार्फत. हां, त्यानंतर आता कितीवर पाणी लागते, काय लागते ते ते तुम्हाला मी डिटेल सांगणार आहे नंतर. हां, सरांनी काल आपल्याला पॉईंट दिलेले आहेत, त्या पॉईंटवर आज आपली बोर होणार आहे. हं? नमस्कार.